सर्वांना मैत्रीपूर्ण जय भीम. RK Bhatkar YouTube चॅनलवर आपले सहर्ष स्वागत आहे. आपण पाहता RK Bhatkar YouTube channel. आमचे व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. जय भीम.
जगाला शांतीचा संदेश देणारे तथागत गौतम बुद्ध, परमपूजनीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, माता रमाई, माता भीमाई तथा भारतीय बौद्ध महासभेचे प्रथम अध्यक्ष डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, यशवंत आंबेडकर, राष्ट्रीय संरक्षिका आदरणीय महाउपासिका मीराताई आंबेडकर, ट्रस्टी राष्ट्रीय कार्याध्यक्ष डॉक्टर भीमराव आंबेडकर व माननीय आदरणीय बाळासाहेब आंबेडकर यांना मी नमन करतो व आजच्या या आपल्या धम्मपीठावर उपस्थित आदरणीय राज्य संघटक विजयकुमार चौरपगार सर, अमरावती जिल्हाध्यक्ष प्राध्यापक प्रकाश बोरकर सर, आयुनी कैविशताई मेश्राम राज्य संघटिका, आदरणीय गणपतराव तिडके सरचिटणीस, कार्यालयीन सचिव आदरणीय राहुल शेट्टे सर, तसेच या कार्यक्रमाला आदरणीय पूज्य भंते नागसेन तथा या कार्यक्रमाला उपस्थित आयुनी मायाताई धांडे, आयुनी संगीताताई बागडे, तसेच या कार्यक्रमाला उपस्थित संपूर्ण केंद्रीय शिक्षिका व आपल्या या कार्यक्रमाला उपस्थित संपूर्ण उपासक आणि उपासिका यांना मी सप्रेम जय भीम. एकदा जोरदार टाळ्या होऊ द्या, जोरदार. आता टाळ्या कशासाठी? तर टाळ्या आपल्या समोर दोन चांगले उपक्रम आपल्या समोर झालेले आहेत आणि ते दोन उपक्रम हे केवळ शक्य झाले ते भारतीय बौद्ध महासभेमुळे. पहिला उपक्रम की आपण आपल्या समोर रमाई उभी केली.
आणि दुसरा उपक्रम की आम्ही समाजामध्ये भारतीय बौद्ध महासभा असा संदेश देऊ इच्छितो आणि भारतीय बौद्ध महासभेचं ह्या वर्षीचं ब्रीद वाक्यच आहे की संविधानाला जे मानतात, संविधानाचं जे आदर करतात, त्या सगळ्यांना घेऊन आपलं भारतीय संविधान संरक्षित करायचं आहे आणि या देशामध्ये त्याला पुनर्स्थापित करायचं आहे. त्याचं ज्वलंत उदाहरण म्हणजे प्रीती इंगोले, जे आपल्या समोर आम्ही एक उभं केलेलं आहे. आम्हाला आशा नाही, विश्वास आहे, अशा अनेक प्रीती इंगोले या येणाऱ्या वर्षभरात आमच्या भारतीय बौद्ध महासभेकडून घडतील. मला आपल्याला एक गोष्ट सांगायची आहे की ती ही की साताऱ्याच्या शाळेमध्ये मुलांना प्रश्न विचारण्यात आला की अशी कोणती गोष्ट आहे जिला तुम्ही हात लावू इच्छिता, तुम्ही तिला हात लावू इच्छिता पण स्पर्श करू शकत नाही. तुमच्या मनात इच्छा आहे की मी तिला हात लावतो पण मी तिला स्पर्श करू शकत नाही. काही विद्यार्थ्यांनी उत्तर दिलं की मी चंद्राला हात लावू इच्छितो पण मी स्पर्श करू शकत नाही. काही विद्यार्थ्यांनी उत्तर दिलं की मला सूर्याला हात लावायचा आहे, मी त्याला स्पर्श करू शकत नाही. पण त्याच शाळेत आमचा भिवा, छोटासा भिवा उभा होता आणि जेव्हा त्याला प्रश्न विचारण्यात आलं की तुम्हाला असं काय वाटतं, तुला काय वाटतं ज्याला तू स्पर्श करू शकत नाही, तर त्याचं उत्तर होतं की हा जो शाळेत माठ ठेवलेला आहे, हा पाण्याच्या पिण्याचा माठ ठेवलेला आहे, माझी इच्छा आहे की त्याला स्पर्श करायचा आहे पण मी स्पर्श करू शकत नाही. आणि गोष्ट इथेच थांबत नाही, तर टाळ्या तिथे झाल्या पाहिजे की तुम्हाला काय व्हायचं आहे. आपण आपल्या मुलांना विचारतो की तुम्हाला काय व्हायचं आहे, कोणी डॉक्टर, कोणी इंजिनियर. तर त्यावेळेस भिवाने उत्तर दिलं की मला मला मोठं होऊन असं एक पुस्तक लिहायचं आहे, असं एक पुस्तक लिहायचं आहे की त्याच्यावर संपूर्ण भारत देश चालेल आणि जो हा जातीभेद आहे तो मी नष्ट करेल, असं तो छोटासा भिवा म्हणतो. आम्ही सुद्धा आपल्या समोर 10 दिवसाचं एक शिबिर आयोजित केलं. ते शिबिर आयोजित करण्यात आमच्या सुद्धा मनात एक संकल्प होता आणि तो संकल्प असा होता की आपल्याला आतापर्यंत आपण डोळे बंद केले, डोळे बंद करून शिबिर केलेले आहे आणि डोळे उघडे करून समाजाकडे पहा आणि समाजामध्ये काय चाललेलं आहे ते अत्यंत मार्मिकपणे.